Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आत्ता मॉर्निंग झाली आहे आमची आणि उठल्या उठल्या मी आईंकडून आज केस विंचरून घेतलेत. एवढा गुंता असाच निघलाय, गुंता खूप गुंता झालेला केसांमध्ये, गडबड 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 अशा गाठी तयार झालेल्या. ते सगळं सगळं एकदम सगळी केस सुट्टी केली, ते भारी वाटते. आता आज मी आहे ना photoshoot करायला जाणार आहे. संक्रांत झाल्यानंतर चालली आहे, कारण वेळ वगैरे झाला येण्यासाठी, त्यामुळे तर फलटणला चाललो आहे आम्ही संक्रांतचं photoshoot करण्यासाठी. छान अशी मॉर्निंगला सूर्यही झालेला आहे. ही गावाकडची सकाळ आणि छान असा सूर्य आलाय. फ्रेंड्स, मी माझं आवरले आणि आता आम्ही निघालोय फलटणला जाण्यासाठी. तर चला बरोबर जातो, भेटते तिथं गेल्यानंतर मी तुम्हाला. सर्व आवरलं आणि आम्ही निघालो photoshoot करण्यासाठी फलटणला. तर आमचं असं प्लॅनिंग होतं, सकाळचं लवकर photoshoot करायचं होतं. आमच्याच गावामध्ये एक खूप छान मंदिर आहे निंबळकमध्ये, तिथं करणार होतो. पण अचानक ठरलं फलटणला जाण्याचं, कारण आज मला माझ्या सिक्रेट पाहुण्यांना सुद्धा भेटायचं होतं. त्यासाठी पण म्हटलं तिकडची तिकडंच photoshoot पण करावं आणि भेटावं पण, कारण जसे मी पुण्याहून आले तसे मी रोज ना रोज आज एक एक सक्रात झाली, परत मी देवाला पण जायचं होतं, भरपूर फिरण्यावरच दिवस गेलं आणि वेळ नव्हता. त्यामुळे म्हटलं दोन्ही कामं सोबतच होतेली, त्यामुळं मग त्यांना पण फलटणमध्येच बोलवलं आणि आम्ही पण प्लॅनिंग केला फलटणमध्येच photoshoot करण्याचा. जबरेश्वर मंदिरापाशी केलं बरं का. तर फलटणमध्ये आम्ही पोचलो एकदाचं, घरापासून अर्धा तास लागतो आम्हाला पोचण्यासाठी. त्यानंतरने अगोदर आम्ही पाहुण्यांना भेटलो आणि मग photoshoot करण्यासाठी जायचं होतं. त्यांना पण लवकर माघारी जायचं होतं, त्यामुळे अगोदर भेट घेतली, मस्तपैकी गप्पा वगैरे मारल्या त्यांच्यासोबत. आमच्या फलटणमधली पाणीपुरी खाल्ली, पुरी भाजी खाल्ली. पुरी भाजी बेस्ट मिळते फलटणमध्ये. आणि नंतरनी photoshoot करण्यासाठी आलो. तर फ्रेंड्स, सध्या आम्ही मनस्वी ब्युटी पार्लरमध्ये आलेलो आहोत मेकअप करण्यासाठी. तर संक्रांत होऊन गेली आणि सेकंड डे आता मी photoshoot करते, कारण खूप धावपळ चाललेली, त्यामुळं काही जमलंच नाही शूट पण करायला आणि सगळ्याच गोष्टींना. तर मग आता संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी मी शूट करत आहे. तर आपल्या फलटणमध्येच आहे हे मनस्वी ब्युटी पार्लर, गजानन चौकामध्ये, राम मंदिराच्या
शंकर मार्केटमध्ये.
तर फलटणमध्ये आलेले आहेत आणि लास्ट टाइमचा पण मेकअप यांनीच केलेला माझा, ज्याच्यावरती पण खूप कमेंट्स होत्या की कोणी केला म्हणून. तर फलटणमधल्या ऑडियन्ससाठी सांगते की आपल्या फलटणमध्ये आहे मनस्वी ब्युटी पार्लर म्हणून, शंकर मार्केटमध्ये, राम मंदिराच्याच जवळ आहे. कॉन्टॅक्ट नंबर वगैरे इन्स्टावरती पण तुम्हाला भेटून जाईल आणि मी खाली पण मेन्शन करते, कमेंट सेक्शनमध्ये करेन किंवा डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा करीन. तर जर तुम्हाला कोणाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर करा. चला आता आपण मेकअपला सुरुवात करूया. संक्रांतीला पहिल्यापासून माझी इच्छा होती काष्टाच घालायचं, कारण नॉर्मली ब्लॅक कलरची साडी आपण कधीही घालू शकतो आणि फोटो काढू शकतो. पण काष्टा कसं आहे, एक मीडियम साईजमध्येच काष्टा छान दिसतो. इन फ्युचर कदाचित माझे फॅट वाढू शकते, काही होऊ शकतं बाळ वगैरे झाल्यानंतरनी. त्यामुळे मला काष्टावरतीच आत्ता शूट करायचं होतं. नंतरचं नंतर बघते. नॉर्मली साडी चांगली वाटते फॅट असेल तरी. त्यामुळे मी हा डिसिजन घेतलेला की काष्टावरतीच ही करायचं. आणि ह्या ताई ज्या आहेत, वर्षाताई, त्या पण आमच्याच गावातल्या आहेत आणि खूप छान मेकअप करतात, मन लावून करतात. पहिली गोष्ट 3 तास मेकअप चालेल त्यांचा, एवढा डीपमध्ये त्या छोट्यातली छोटी गोष्टही करून करत होत्या. सो आणि मी लास्ट टाईम पण जो मेकअप केलेला तो पण यांनीच केलेला, तर खूप छान मेकअप करतात या. त्यामुळेच मी त्यांना कॉन्टॅक्ट केलेला की बाबा मला करायचं आहे म्हणून फ्री आहे का, तर त्या हो बोलल्या. मग म्हटलं करावं म्हणून. आणि आमच्याकडे पुरेशी ज्वेलरी नव्हती, जे की आम्ही खूप काही जुगाड करून त्यांनी थोडीशी बाहेरून मागवली, थोडी माझ्याकडे होती, बँगल्स वगैरे सर्वाचे जुळवाजुळव करायला मला खूप जास्त कष्ट गेलं होतं. त्यातून मी ऑनलाईनच सर्व मागवलं होतं, त्यामुळे मला पटकन आलंच नाही ऑनलाईन. मी गावाला आली आणि त्यानंतरनी आलं काही गोष्टी. मी ज्वेलरी मागवलेली लाँग सेट, त्या पण आला नव्हता, मी गावाला गेल्यानंतरनी आला. मी चप्पल मागवली होती काष्टावरती मॅचिंग होईल अशी, ती पण मला मिळाली नाही, ती पण आलीच नव्हती मी मागवलेली. आणि हेअरस्टाईलसुद्धा बन हेअरस्टाईल खूप छान त्यांनी केली, जे की मी आता तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे शेअर करेनच. खूप छान त्यांनी हेअरस्टाईल केलेली आणि सर्व एकटीने केलं आणि स्पीडने केलेलं त्यांनी सर्व, हेअरस्टाईलपासून काष्टा घालण्यापासून मेकअपपासून सर्व त्यांनी केलेलं आणि खूप छान हेअरस्टाईल झालेली होती, तुम्ही पाहू शकता. तर फ्रेंड्स, थोडाफार आमचा मेकअप झालेला आहे आणि ही आमच्या ब्लाऊजची डिझाईन, जे की आम्ही अर्जंट अर्जंट एका तासामध्ये शिवून घेतलेले. आणि ही आम्ही हेअरस्टाईल करतोय, तर आमच्या मेकअप आर्टिस्ट फुल आणण्यासाठी गेल्यात. तर हेअरस्टाईल पाहू शकता तुम्ही. हा ना, मी लई कुबड काढती. 4 वाजले, तर आम्ही ठरवलेलं 3 पर्यंत उरकायचं आणि आम्हाला 4 वाजलेत आणि रोहित झोपलाय निवांत. तर फ्रेंड्स, फायनली आमचा मेकअप झालेला आहे. थांब रोहित, बोलू नको, कॉपीराईट पडेल. तर फ्रेंड्स, आमचा फायनली मेकअप झालाय. आपण कधी चालू केलं हो? आम्ही 2 वाजता, 2-2:30 वाजता चालू केलेला, आत्ता संपलेला आहे आमचा मेकअप करून. तर आता आम्ही photoshootला जाणार आहे. आणि मला साडीचं सूत एवढं छान भेटलंय ना, खरंच.
खूप छान भेटले साडी, पैशाच्या मानाने खूप छान आहे. तर फ्रेंड्स, माझा फुल लुक झालेला आहे. आता तो तुम्हाला photoshoot करणार आहे तिथेच दाखवीन मी गेल्यानंतर, कारण आम्हाला उशीर झालाय. आमचा मेकअप आर्टिस्ट पण आवरतेत स्वतःच आणि आमचे कारभारी पण आवरतेत पाठीमागे. नाही दाखवत तुला, परत भांडा म्हणते. चला. तर फ्रेंड्स, ही इथं आलोय आम्ही. लास्ट टाइम जिथं photoshoot केलं तिथंच आलेलो आहे, जबरेश्वर मंदिरामध्ये. तर परत आम्ही तिथंच करतोय सध्या तरी photoshoot. तर आता बाकीचं तुम्हाला रील्समध्ये पण बघायला भेटेल. चला करतो आधी photoshoot आणि मग भेटते तुम्हाला.
photoshoot झाल्यानंतर आम्ही सर्वांनी मिळून चहा घेतला. तर आम्हाला घरी जाण्यासाठी खूप वेळ झाला होता, 8:30 वाजले. तर भेटूयात आपण नेक्स्ट vlogमध्ये.